नमस्कार पॅरेंट्स, आज आपण बोलूया मुलांना शिस्त कशी लावायची. शिस्त म्हणजे काय? शिस्त म्हणजे शिक्षण आहे. एक काळ होता आपण अंगणात कपडे धुवायचो, पाण्याचे फवारे, साबणाचे बुडबुडे, म्हणजे हसून हसून आपण काम करायचो.
छोटा बच्चा जान के ना कोई आंख दिखाना रे. टुपी टुपी टप टप, टुपी टुपी टप टप. अकल का कच्चा समझ के हमको ना समझाना रे. टुपी टुपी टप टप, टुपी टुपी टप टप.
आज तेच काम मुलांना कंटाळवाण वाटतं. पालकांना आपल्या मुलांना शिस्त लावायची तर आहे, पण त्यांना पनिशमेंट वाटल्या पाहिजे नाही. चला तर पाहूया शिस्त म्हणजे काय आणि ती मजेत कशी शिकवायची. शिस्त म्हणजे वेळेवर झोपणं, आपली कामं स्वतः करणं आणि कुटुंबात आपलं थोडं योगदान देणं. म्हणजे ते फक्त शब्द नाही, ती रोजच्या वागणुकीची एक सुंदरशी सवय आहे. मुलांना जर काम शिकवायचं असेल तर त्यात मजा आणा. फॉर एक्झाम्पल, पहिला लॉन्ड्री चॅलेंज ठेवा की 5 मिनिटात कोण जास्त कपडे मशीनात लावेल, किंवा बबल्सवाले लिक्विड डिटर्जंट येते ते वापरा, जसं कपडे धुणं त्यांना सोपं आणि मजेदार वाटेल. कोणतं आवडतं म्युझिक त्यांच्या बॅकग्राऊंडमध्ये लावा. त्यांना कलर्स रिकग्नायझेशन करायला लावा, जसं हा निळा रंगाचा शर्ट कोणाचा. लाँग टर्म बेनिफिट काय भेटेल. पहिला, जेव्हा मुलं कपडे धुतील तेव्हा त्यांना समजेल की जीवनात कोणतीही गोष्ट अशीच भेटत नाही. मोठ्यांना लहानांना सर्वांना मेहनत करावं लागते आणि अर्न करावं लागतं. कोणतं काम आई सांगते किंवा आई करते ते इतकं सोपं नाही, म्हणून सर्वांनी मदत करणे गरजेचं आहे. ही लाईफ स्किल आहे. हेच मुलांना शिकवते की एफर्ट आणि टीमवर्क कसं करायला पाहिजे. कामाचा खेळ करताना मुलं फक्त कामं करत नाही, ते लोक एकामेकाशी बॉन्डिंग बनवतात, साऱ्या चांगल्या चांगल्या गोष्टी शिकतात आणि जबाबदारी स्वीकारतात. मला मी खरंच सांगते, शिस्त हे ओरडून येत नाही, ती तर प्रेमातून, एकत्र वेळ घालून आणि रोजच्या चांगल्या सवयीमुळे येत. मुलांना कामात गुंतवा, तेव्हाच त्यांना समजेल की काम म्हणजे लर्निंग विथ फन. पालकांनो, तुमचा अनुभव काय आहे ते कमेंटमध्ये लिहा आणि अशाच पॅरेंटिंग टिप्ससाठी आपला अनुभव आम्ही असेच शेअर करत राहू. त्यासाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार.